आता काहीच मिळत नाही मग विस्कटून काय मिळते का बघा प्रयत्न प्रयत्नात आहे मग तुम्हाला जसं वाटतंय की तुमचं तुमच्या अपेक्षा आहेत की न, मी असं करायला पाहिजे मी तसं करायला पाहिजे तर हे करत असताना एका झटक्यात आपल्याला ह्या शहरानं ह्या मतदारसंघानं नाकारले म्हणून मग लगेच उडता खानापूर उडता विटा ह्या शहराची ह्या मतदारसंघाची बदनामी करू नका त्यामुळं तिथं सुद्धा तुमची बदनामी व्हावी शहराची बदनामी व्हावी या हेतूने मी आरोप प्रत्यारोप केलेले नाहीत ही घटना गांभीर्याने घेण्याची खूप गरज आहे त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला इथे स्किन पॉलिशिंग केमिकल फिलिंग स्किन व्हायडनिंग फेअरनेस ट्रीटमेंट आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर तिरंगा चौक राजाराम बापू बँकेसमोर मायनी रोड विटा संपर्क अष्ट्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन पत्रकार परिषदेमध्ये लोकप्रतिनिधींनी आमदारांनी काय करायला पाहिजे अशा काही सूचना किंवा टीका करण्याचा माझ्यावरती प्रयत्न झाला आणि मग मी ह्या विट्यामध्ये ज्या ड्रग्ज सापडले त्या ड्रग्सच्या विषयावरती डी सीच्या नियोजन समितीमध्ये काही मी मागण्या त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्वांनी पत्रकार बंधूंनी त्याच्या दुसऱ्या विषय लावल्या आणि मग त्या बातम्या आल्या बातम्या आल्यानंतर मग सुहासबाबर बाबर त्या विषयावरती बोलतोय मग तो बोलतो म्हणून आपण बोललं पाहिजे या हेतूनं कारण जी घटना घडली ती घटना घडून जवळपास सहा सात आठ दिवस झाले होते त्या आठ दिवसात कोणीही स्टेटमेंट केलं नव्हतं पण मी स्टेटमेंट केल्यानंतर आपणही त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहोत हे दाखवण्यासाठी काही लोकांनी माझ्यावरती पत्रकार परिषद घेतली काही गोष्टींचा करणं अत्यंत महत्वाचं आहे म्हणून मी तुम्हाला या पत्रकार परिषदेला बोलवले काय आरोप त्या ठिकाणी माझ्यावरती करण्यात आले की लोकप्रतिनिधींनी अमुक अमुक गोष्टी करायला पाहिजे होत्या म्हणजे घटना घडल्यानंतर संबंधित यंत्रणेला या ठिकाणी बोलवून घ्यायला पाहिजे होतं मिटिंग घ्यायला पाहिजे होती हे करायला पाहिजे होतं तर मला असं वाटते की लोकप्रतिनिधी ह्या नात्यानं एखादी घटना आपल्या गावामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये घडल्यानंतर लोकप्रतिनिधीची पहिली जबाबदारी अशी असते की जी, जी इन्व्हेस्टिंग एजन्सी असते ह्या सगळ्याचं जे तपास करत असतात ते इन्व्हेस्टिगेशन करत असतात त्या इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या एजन्सीला आपल्या स्टेटमेंटमुळं आपल्या फोनमुळं किंवा आपल्या एखाद्या कृतीमुळं त्या तपासामध्ये व्यत्यय आला नाही पाहिजे ही पहिली जबाबदारी कोणाची असते तर ती लोकप्रतिनिधींची असते तपास व्हावा ह्या घटनेच्या खोलापर्यंत जावं म्हणून ज्या गोष्टी आमदार म्हणून मी करायला पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी त्या त्यावेळेला घटना घडल्यापासून मला समजल्यापासून न्यूज चॅनलमध्ये आल्यापासून त्या क्षणापासून ते आत्ता क्षणापर्यंत जी जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे त्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे संबंधित यंत्रणेशी माझं बोलणं चालू आहे मी काही लोकांना भेटलो सुद्धा आणि त्यामुळे मला असं वाटतं की फक्त प्रेस घेऊन किंवा फक्त एखादी गोष्ट मांडून ही गोष्ट साथ होत नसते ही जबाबदारी घेऊन काम करावं लागतं ती जबाबदारी मी घेतली आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी पूर्ण केला होता आता काही लोकांनी असं सांगितलं की नियोजन समिती हे काय हा विषय मांडण्याचा सभा आहे का तर काय झाले मी सहा वर्ष जिल्हा नियोजन समितीमध्ये काम केले आता त्यांनी काय कधीच त्या नियोजन समितीचा काम ते सदस्य कधी नव्हते त्यांनी काम केलेलं नसल्यामुळे हो कदाचित त्यांना त्या नियोजन समितीचं कामकाजाची पद्धत माहीत नाही आणि मी अनेकदा सांगून झाले की प्रशासनामध्ये त्यांचा अभ्यास कमी आहे किंवा त्या गोष्टींची त्यांना त्याची ते जाणीव नाही मुळात नियोजन समितीची ज्यावेळेला सभा सुरू झाली त्यावेळेला पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी असा घडला होता की हा तपास केला म्हणून आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादानी या तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार आणि त्यांना बक्षीस रुपये रक्कम त्यांनी जाहीर केली होती सव्वीस जानेवारीला दादानी जाहीर केलं होतं की ड्रग्स गांजा ह्या विषयामध्ये जो अधिकारी तपास करेल किंवा जी एखादी कुठलीही व्यक्ती ह्या मध ह्या जिल्ह्यातली कुठलीही सामान्य व्यक्ती जर, आमुक आमुक आशा आशा जर ती ती त्या व्यक्तीनं फोन करून सांगितले की अमुक अमुक ठिकाणी असं असं घडतंय आणि ते जर खरं निघालं तर दादा स्वतः त्या व्यक्तीला दहा हजार रुपये देणार आहेत आणि ती रक्कम मग डिपार्टमेंटची पण होती आणि ती होती ती एकत्रितपणे त्या अधिकाऱ्यांना देण्याचा तो कार्यक्रम होता आणि जिल्हा नियोजन समितीमध्ये एक वस्तुस्थिती आहे की ह्या जिल्ह्याचा पुढच्या वर्षाचा आराखडा तयार केला जातो तो फक्त भौतिक कामांचाच असतो असं नाही म्हणजे विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे फक्त भौतिक कामावरती जिल्हा नियोजन समिती होत नाही ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा मग तो भौतिक विकास असेल आरोग्याचा विकास विकास असेल प्रशासन गतिमान करण्यासाठी काय ठोस पावलं उतरणं गरजेचं असेल किंवा गृह खात्याचं सगळे अधिकारी किंबहुना जिल्ह्यातल्या सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी त्या बैठकीला उपस्थित असतात आणि गृह खात्याचे सगळी लोकं त्या ठिकाणी डिपार्टमेंट उपस्थित होतं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या कारण विट्यामध्येच घडलं असं नाही शेवटे मंगळमध्ये सुद्धा ड्रग्जचा विषय सापडला होता सांगली मिरजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्जच्या बातम्या यापूर्वी होत होत्या किंवा मोठी कारवाई त्या ठिकाणी झाली मग जिल्ह्यामधनं हे ड्रग्ज किंवा हे अंमली पदार्थ हद्दपार झाले पाहिजेत या हेतून त्या ठिकाणी चर्चा चालू होती सगळ्या आमदार महोदयांनी अशी मागणी केली की ह्या विषयावरती एक टास्क फोर्स तयार झालं पाहिजे आणि टास्क फोर्स तयार होण्याची मागणी आम्ही सगळे आमदार महोदय आम्ही सगळे त्या ठिकाणी एकत्रितपणे दादांच्याकडे मांडत होतो आणि लगेच घेतली दा आणि एक टास्क फोर्स ह्या दृक्ष विषयावरती दादांनी तिथं तयार दा केलं त्याची कारवाई सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाली त्यामुळं मुळात तुम्ही समजून घेतलं पाहिजे की नियोजन समिती ते ह्या विषयाची चर्चा होऊ शकते आणि नियोजन समिती हे मांडण्याचं अत्यंत चांगलं उदाहरण तिथं चांगली जागा आहे की जिथं त्या ठिकाणी नियोजन समितीमध्ये हा मुद्दा मांडून त्याच्यावरती कारवाई करून घेणं हे आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी होते आता तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की आता विधानसभेची निवडणूक निकाल लागून एक साधारण अडीच महिने त्या ठिकाणी पूर्ण झालेत आता काहीच मिळत नाही मग विस्कटून काय मिळते का बघायचा प्रयत्न आहे मग ते सगळं आणायचं प्रशासनावरती आणि त्या प्रशासनाच्या मार्फत तुम्ही माझ्यावरती आरोप करा माझ्यावरती खुशाल आरोप करण्याचा प्रयत्न करा पण हे सगळं करत आवरत असताना आपल्याला आपलं राजकीय अस्तित्व टिकवलं पाहिजे हे करत असताना तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की तुम्ही ह्या शहराचं चाळीस वर्ष प्रतिनिधित्व करताय ना मग हे करत असताना एवढी मोठी घटना आपल्यामध्ये घडते आणि ती घडल्यानंतर तुम्हाला जसं वाटतंय की तुमचं तुमच्या अपेक्षा आहेत की मी असं करायला पाहिजे मी तसं करायला पाहिजे तर हे करत असताना एका झटक्यात आपल्याला ह्या शहरानं ह्या मतदारसंघानं नाकारले म्हणून मग लगेच उडता खानापूर उडता विटा म्हणजे एका क्षणामध्ये ज्या शहराचं आपण नेतृत्व करतो त्या क्षणाला तुम्ही ह्या शहराला एका वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवायचा प्रयत्न करताय माझ्यावरती आरोप करत असताना ह्या शहराची ह्या मतदारसंघाची बदनामी करू नका ह्या इथल्या मतदारसंघातली जनतेची बदनामी करू नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे कारण तुमचं एक स्टेटमेंट किंवा माझं एक स्टेटमेंट ह्या शहरावरती ह्या शहरातल्या राहणाऱ्या लोकांच्या मनावरती ह्या शहरामध्ये येणाऱ्या वरती ह्या शहरामध्ये शिक्षणाच्या निमित्त येणाऱ्या मुलांच्या पालकांच्या मनावरती त्याची खोल जखम होण्याची शक्यता आहे आणि ते परत आपण कधीही भरून काढू शकणार नाही त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की माझ्यावरती थेट आरोप करा पण ते आरोप करत असताना ह्या मतदारसंघातल्या किंवा ह्या गावांच्यावरती काय तुम्ही तक्रार करू नका एक गोष्ट मी अपेक्षा अशी केली की ते आम्ही का काही सोशल एजन्सी आम्ही एकत्र घेऊ शाळा कॉलेजमध्ये जाऊन जाग जनजागरण जा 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 करूया काउन्सिलिंग करूया मुलांचं चांगली गोष्ट आहे सीच्या मिटिंगमध्ये हाच विषय आहे की चंद्रकांत दादानी त्या सीच्या मिटिंगमध्ये काउन्सिलिंग करणाऱ्या किंवा ज्या एन जी ओ ह्या क्षेत्र से, क्षेत्रामध्ये से, काम करतात ह्या सगळ्यांना एकत्रित घेऊन ह्या जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये तुम्ही जे अपेक्षा व्यक्ती केली ना ते आदल्या दिवशीच आमचा निर्णय झाला होता की ह्या जिल्ह्यामध्ये शाळा कॉलेजेस या सगळ्या ठिकाणी किंबना पालकांचं सुद्धा काउन्सिलिंग करणं आवश्यक आहे की आपला मुलगा घरी येत असताना चांगल्या कंडिशनमध्ये येतोय का त्याला कुठल्याही व्यसनाचा नाद लागलाय हे सगळं करत असताना आपण सुद्धा ते तुम्ही करत असाल तर तुमचं स्वागत आहे कारण मी आज सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करते माझ्या मनामध्ये मा द्वेष माझा इलेक्शनचा काळ हा दहा दिवसाचा असतो मतदान झाल्यानंतर निकाल झाल्यानंतर मी आज जसा आम जनतेचा आमदार आहे तसा तुमचा पण आमदार आहे तुम्ही मला मत दिलं असू द्या नसुद्या त्यामुळं मी काम करत असताना लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्ही एखादी सूचना केली तर ती सुद्धा मी स्वीकारायला तयार आहे त्यामुळे त्याविषयी काय गैरवाटून घेऊ नका फक्त आता कसं होतं ज्याला काही अपेक्षा आपण व्यक्त करतो की आमदारांनी असं करायला पडतं मग त्यात कमी पडले तर कमी कोण पडलेलं नाही तुम्हाला उलट माझी विनंती आहे की काही गोष्टी आता का राजकीय नेत्यांनी ने एकत्रित बसून म्हणजे एकत्रित बसायचं नाही पण काही गोष्टी ठरवाव्या लागतात त्या गोष्टी अशा आहेत तुम्हाला माझं काही प्रश्न आहेत म्हणजे ह्या गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन व्हावं ही गोष्ट एवढी साधी नाही आहे आपल्या शहरामध्ये तीस कोटीचं ड्रग्ज सापडतात तो कारखाना इथं जो ड्रग्स तयार करायचं कारखाना आपल्या सीमध्ये चालू आहे आणि ही गोष्ट एवढी सोपी नाही एवढं हलकं ह्या गोष्टीला घेण्यासारखी परिस्थिती नाही फक्त सगळ्या राजकीय नेत्यांनी आता एका गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की हो तुम्हाला समाजी विनंती आहे काही गोष्टींना तुम्ही उल्लेख केला नशेच्या इंजेक्शनचा तुम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदा उल्लेख झाला की काही दिवसापूर्वी नशेचे इंजेक्शन विकणारी एक टोळी पोलिसांनी पकडली आता कोण त्या टोळीत आहे त्या टोळीची कुणाशी बंद आहेत त्या टोळी पोस्टर होती त्या टोळीतल्या सगळ्या आरोपींचे फोटो होते ह्याची आपल्याला ज्ञा ज्ञात असणं महत्वाचं आहे ती संबंधित कोणाशी लोक आहेत हे माहीत असणं महत्वाचं आहे आत्ता ह्या ड्रग्सच्या विषयामध्ये ज्या आरोपीवर कारवाई झाली जो आरोपी म्हणून जो मुलगा अटक केला गेला पहिल्यांदा त्याचे लागे बंद कोणाशी आहेत ह्या शहरामध्ये त्याचा तपास पोलिसांनी व्हावा अशी माझी विनंती कारण एवढ्यावरती थांबणार नाही कारण आता आपण जर आप कडक नाही वागलो आपण जर मुळापर्यंत नाही गेलो तर ह्या घटना परत परत घडतील आणि त्याची भली मोठी किंमत ह्या शहराला दुर्दैवानं मोजावं लागेल ते मोजायला लागू नये म्हणून प्रसंगी मला कितीही संघर्ष करावा लागला कितीही संकट माझ्यावरती आले तर मी ह्या विषयाच्या शेवटपर्यंत जाण्याचा निर्णय घेतला आता ते जसे त्या नशेचे इंजेक्शन वाले पोस्टरवर ते शोधून घ्यायचा वेळ निश्चित निश्चितपणे येईल आता जो मुलगा अटक केला तो मुलगा किती वर्षभर विट्यात आलाय त्याला विट्यात बसताना बसवण्यासाठी कोणी मदत केली तीस बा बावीस चोवीस वर्षाच्या मुलाजवळ एवढे पैसे असू शकतात की तो फायनान्स कंपनी काढतोय येऊन त्या फायनान्स कंपनीच्या उद्घाटनाला कोणा जास्त उद्घाटन झाले त्या फायनान्स कंपनीमध्ये आज कोणाचा फोटो आहे आणि तोच मुलगा एवढ्या मोठ्या रॅकेटमध्ये प्रमुख आरोपी म्हणून अटक होतो त्यामुळे मला असं वाटतंय की हे सगळं करत असताना आधी आपल्या जवळच्या लोकांना आपल्या कार्यकर्त्यांना ह्याच्यापासून परावृत्त करावं लागेल नाहीतर लोक परत आपल्याला लो प्रश्न विचारणार आहेत तुम्ही काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सावकार्यावर कडक कारवाई झालं पाहिजे म्हणून सांगितलं आता त्यातल्या एक काल, काल, काल पोलिसांनी एका सावकारावर कारवाई केली कोणाच्या संबंधित तो सावकार आहे जे फोटो आहेत हे सुद्धा तपास करावा लागेल मग असं करत असताना कर फक्त आरोप करून ह्या शहराची बदनामी करण्यापेक्षा आधी आपलं अंतर्मन झाकून ठेवून उपयोग नाही आपल्या अंतर्मनात बघायला पाहिजे धाडस करून आपल्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही परावृत्त झालं पाहिजे मग तो व्याजाचा व्यवसाय असेल नशेचा धंदा असेल कोण गांजा विकत असेल या सगळ्या गोष्टींच्या पासून आपण आधी आपल्या कार्यकर्त्यांच्या पासून सुरुवात केली पाहिजे मग आपल्याला तो नैतिक अधिकार आहे की आपण जाऊन त्या शाळेमध्ये किंवा त्या शाळेच्या मुलांना त्या मुलांच्या पालकांचा आपण काउन्सिलिंग करू शकतो ती जबाबदारी ह्या आमदार म्हणून आम्ही स्वीकारलेली आहे इथून पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या विषयावरती किंबना कायदा सुव्यवस्था ह्या विषयात मी तुम्हाला कदाचित माहीत नसेल या गोष्टी खरं सांगू नयेत कारण इन्व्हेस्टिगेशन वरती ह्या सगळ्या गोष्टींचा पत्न तुम्ही वकील आहात तुम्हाला अशी भान राहिलं पाहिजे की इन्व्हेस्टिगेशन चालू असताना आपण कधी स्टेटमेंट करू नये आता शक्य होतं का इन्व्हेस्टिगेशन एल बी करत होतं त्या एलसीबीच्या अधिकाऱ्यांना एमआरडीसीच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन इथं कारखान्यात असं म्हणणं शक्य नसतं ज्या गोष्टी करायला पाहिजेत ते आमदार म्हणून अत्यंत बातीनं केलेत त्याचा तपास शेवटपर्यंत जावा जे जे ह्याच सगळे सामील आहेत त्या सगळ्यांच्यावरती कारवाई व्हावी या हेतूनं आम्ही सगळे प्रयत्न करतोय आणि तशा सूचना प्रशासनाला वेळोवेळी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय एक अपेक्षा तुम्ही व्यक्त केली की वीस बाधा काही मुलांची झाली होती आणि खूप मोठी संख्या होती जवळपास सत्तावीस ते तीस मुलांना त्या ठिकाणी वीस बाधा झाली होती आणि ज्या वेळेला मला कळलं त्यावेळेला आमदार म्हणून त्यामुळे फक्त घोषणा करून आणि प्रेस घेऊन तो प्रश्न सुटत नसतात आमदारांना किंवा लोकप्रतिनिधींना ह्याच जाण असली पाहिजे की एखादं संकट समोर आलं तर ते सोडवण्यासाठी पहिल्यांदा विचार केला पाहिजे बाकीच्या गोष्टी नंतर ते मला ज्या फोन आला की अशी अशी वीस मुलं विश बाधा झालेली इथं सरकारी दवाखान्यामध्ये आहेत ती आल्या आल्या मी सगळे कार्यक्रम रद्द करून मी ताबडतोब त्या हॉस्पिटलकडून निघालो खानापूर ते विटा या वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्ही माहिती घ्या तुम्हाला माझा सीडी रिपोर्ट मी सुद्धा द्यायला तयार आहे ह्या विटा शहरातल्या सगळ्या लहान मुलांच्या डॉक्टरना पेडेट्री पेडेट्रिशियन मी सगळ्यांना फोन केले तुम्ही ताबडतोब तिकडे या जेवढ्या अँब्युलन्स अवेलेबल होतील सगळ्या मी तिकडं आणण्याचा प्रयत्न केला जेवढी मेडिसिन्स अवेलेबल होतील मी येण्यापूर्वी हे सगळं तिथं तयार करून ठेवलं मी या आपल्या आर एसला चार ॲम्ब्युलन्स ठेवल्या होत्या हॉस्पिटलजवळ मी दोन ॲम्ब्युलन्स पाठवून दिल्या एक पथक डॉक्टरने तिथं पाठवून दिलं की मुलं येण्याची वाट बघू नका आणि कुणाला सिमटम दिसत आहेत का आणि कुणाला काय त्रास होतोय काही मुलं दोन का तीन मुलं आपण शिफ्ट केली शिफ्ट करताना सुद्धा तिथं सिव्हिल सर्जन साहेबांना कॉन्टॅक्ट करून तिथे सगळी व्यवस्था तिथं तयार ठेवण्याचा प्रयत्न केला होता ही जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार ना या नात्यानं मी अत्यंत फक्त ह्या गोष्टी सगळ्या सांगत बसत नाहीत म्हणजे मी इतकं काम करतो की तुम्हाला काय काय सांगायला असेल परत आता त्याचं भांडवल कधी का करायचं नसतं कारण काही दिवसापूर्वी तुमच्या संबंधित एका शाळेमधनं एक प्रकरण असं घडलं होतं की एक चौदा वर्षाची मुलगी मी अजिबात नाव सांगणार नाही चौदा वर्षाची मुलगी तिला फक्त वेळेत हॉस्पिटलाइज केलं नाही तुमच्या संस्थेनं म्हणून ती परत व्हेंटिलेटरवर गेली होती तिची अख्खी ट्रीटमेंट व्हावी मी तिला सात दिवस मी ऑब्झर्व करत होतो डॉक्टरनं रेग्युलर कॉन्टॅक्ट करत की कशी आहे शिफ्ट करावं लागतं आहे पुढे न्यावं लागतं ती मुलगी वाचली पाहिजे मी कधीही तुमच्या नाव घेतलं नाही त्याची प्रेस घेतली नाही कारण लोकप्रतिनिधी जबाबदारी असते मी तुम्हाला परत सांगतो की मी आता सुद्धा आमदार आहे त्यामुळं तिथंसुद्धा तुमची बदनामी व्हावी शहराची बदनामी हवी या हेतूनं मी आरोप प्रत्यारोप केलेले नाहीत ही घटना गांभीर्याने घेण्याची खूप गरज आहे तुम्हाला काय वाटतं एखादी सूचना द्या सुहास बाबर आमदार म्हणून शंभर टक्के स्वीकारेन आपल्याला आता मॅच्युरिटी आली पाहिजे विस्कडून तुम्हाला मतं मिळणार नाहीत प्रशासन त्यांच्या पद्धतीनं काम करते त्यांना काम करू द्या माझं उलट असं म्हणणं आहे की तुम्ही सहकार्य करा तुम्हाला जर काही ह्या माहिती असेल कारण ते जिथं ड्रग्जचा कारखाना चालू होता तयार करायचा ते शेड कुणाच्या संबंधित आहे ती लोक कुणाच्या पार्टीचे आहेत पण इत्पर, इथंपर्यंत जर आपल्या उठ्या शहरामध्ये होत असेल तर तुमची पण जबाबदारी आहे माझी पण जबाबदारी आहे मी माझी जबाबदारी नाकारणार नाही एकत्रितपणे राजकारण राजकारणा ठिकाणी होईल पण माझी तुम्हाला एखादा दारू विकत असेल तर ती गोष्ट वेगळी पण न ह्या मोठ्या शहरातल्या अनेक मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल किंबहुना नशेतला माणूस ड्रग्सच्या काय करेल याचा नियम नसतो अत्यंत धोकादायक काय असेल तर ड्रग्स आयुष्य धोकादायक आहे मी तुम्हाला पण विनंती करणार आहे अधिक ह्या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला विनंती करणार आहे की ह्या विषयावरती आपल्या सर्वांचं बारीक लक्ष पाहिजे आपल्या कुटुंबात सुद्धा लक्ष पाहिजे आणि जर कोण राजकीय कार्यकर्ते ह्याच्यात नॉल असतील तर त्यांना माझी विनंती आहे म्हणजे माझ्या पार्टीला असू द्या किंवा कुणाच्या पार्टी असू द्या हे खपवून घेतलं जाणार नाही हे मोडलं जाणार या मतदारसंघामध्ये कालच माझी देवाश्री साहेबांच्या वर्षा मिटिंग झाली दोन महिन्यामध्ये अत्यंत शिस्तीनं काम करण्याची जबाबदारी मी प्रशासनाला दिली त्यांना फ्री हँड दिलाय डिपार्टमेंटला मी अगदी स्पष्टपणे सांगतो ट्रिपल सीटला सुद्धा आम्ही कुणाला आता फोन करणार नाही जर एखादं जेन्युन प्रकरण असेल हॉस्पिटल असेल काय असेल तर आम्ही मदत करू नाहीतर प्रशासनाला आम्ही फ्री हँड दिलाय पोलिसांचा वचक या मतदारसंघावरती इथल्या गुन्हेगारावरती राहील याची जबाबदारीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे त्यामुळं बदनामी करण्यापेक्षा ह्या शहराची जरी तुम्हाला स्वीकारलं नसलं तरीसुद्धा आपली जबाबदारी कारण चाळीस वर्ष तुम्ही या शहरावरती राज्य केले त्यामुळं आता मिळाल नाही म्हणून बदनामी करण्यापेक्षा ह्या लढाईमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं सामील व्हा आम्ही आमच्या पद्धतीनं सामील होतोय तुमच्या संबंधित यात काही लोक असतील तर त्यांना ताबडतोब सूचना देऊन तुम्ही यातन बाहेर पडा कारण नसताना माझी बदनामी करणार शहराची आणि मतदारसंघाची बदनामी करू नका एवढी साधी आणि प्लेन माझी विनंती आहे मी तर नाचाणार पण नाही जबाबदारी जर माझी असेल फक्त माझी तुम्हाला Uh, जबाबदारी ज्याला माझ्यावर जब द्या त्याला चांगलं काम झालं तर त्याचं क्रेडिटसुद्धा मलाच द्या एवढीच माझी विनंती आहे ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत आता भाजी मंडई त्या त्यासाठी आम्ही आता हळूहळू टप्प्यान टप्प्यानं बोलणार आहे भाजी मंडी किती वर्षापूर्वी भाजीमंडी शिफ्ट झाली सोळा वर्षानंतर तुम्हाला उपरती झाली का की भाजी मंडई तिथं चालत नाही हे फक्त प्रशासन बदनाम करायचं आणि त्या माध्यमातून मी बदनाम होतोय का असा प्रयत्न चालू आहे या सगळ्या गोष्टींचं उत्तर मी तुम्हाला आरोप करून उत्तर नाही पण ह्या गोष्टींचे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की कंटिन्युअस आयुष्यात ती उठ्या शहरात काम चालू आहे आता ट्रॅफिक पार्किंग भाजी मंडई पाण्याची व्यवस्था ह्या सगळ्यावरती आम्ही काम करतोय आम्ही जबाबदारी झटकणार नाही कारण लोकांनी मला निवडून दिले उठ्यातल्या लोकांनी मला साडेचार पाच हजार मात्र लेट दिले त्यामुळं ती माझी जबाबदारी आहे हा शहराचा शहरामुळं बदलायची जबाबदारी घेऊन मी या ठिकाणी काम करणार आहे नाही मग असं तुम्हाला वाटतंय आढावा आढावा बैठकीनंतर त्या आढावा बैठकीमध्ये काही मिनिट्स तयार केले होते त्या मिनिट्समध्ये जेवढं सूचना दिले गेले त्या सगळ्या सूचनांचं पालन करण्याचे अनुपालन करण्यासाठी सुद्धा आम्ही एक कमिटी तिथे नेमणार आहे की ज्या सूचना दिल्या गेल्या होत्या त्याचं काम झालंय न झाले कारण मी दर महिन्याला विटा शहरातल्या लोकांसाठी नगरपालिकेमध्ये जनता दरबार माझ्या फक्त विटा शहरासाठी भरेल ज्या लोकांच्या समस्या असतील ती लोक तिथे घेऊन येतील मी तुम्हाला काही दिवसामध्ये त्या ठिकाणी तारीख देतोय फक्त काय झाले प्रशासनामध्ये नवीन केडरचे लोक आलेत का नाही ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतात काही जुनी लोक त्यांच्या विचाराची किंवा माझा आज आक्षेप आहे की जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती घेतलेत का नाही ते कामच करत नाहीत ते फक्त बदनामी कशी करता येईल काय कसं करता येईल म्हणजे तुम्हाला खरे सांगायला नाही पाहिजे की एक फोटो आमच्या कार्यकर्त्यांनी मला टाकला होता त्यांच्या संबंधित लोकांनी अशा सूचना दिल्यात की कचरा बाहेर नेऊन टाका घरात टाकू नका म्हणजे घरात डस्टबिन मध्ये टाकू नका बाहेर नेऊन टाका बदनामी झाली पाहिजे की काम बरोबर चालू नाही प्रशासना असं आहे तसं आहे असले सुद्धा प्रयोग चालू आहेत अत्यंत खालच्या हे काय लोक स्वीकारणार नाही आज त्यांना डिस्टर्ब करणार नाही मी कारण ती तपासात रोज एक पाऊल त्या ठिकाणी पुढे टाकतायत पण मला असं वाटतंय की गेल्या दोन महिन्यापासून आपण काही ठिकाणच्या घटना ऐकतोय तर माझा तुम्हाला शब्द आहे की ह्या सगळ्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये ह्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये जर आपल्या विट्ट्यातल्या लोकल लोकांचं कनेक्शन असेल तर ते उघडच करावं लागेल ह्या सगळ्या लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल ह्या ड्रग्स प्रकरणाचा इतर अवैध व्यवसायांचा कोण आका आहे त्या आकाचा आका, आका कोण आहे हे सुद्धा शोधून घेण्याची जबाबदारी प्रशासनाला आम्ही प्रा, एल सी पण सांगणार आहे आणि एस पी साहेबांना पण विनंती करणार आहे ही आका बोका एकही माणूस यातला राहणार नाही हे सगळे त्या रेखोडमध्ये आणले जातील खाजगी सावकारी बाबतीत सा सुद्धा आम्ही स्ट्रिक्ट धोरणधारा म्हणून सांगितलंय मी तू कुठल्याही पार्टीचा असू द्या खाजगी सावकारीच्या बाबतीत तर अत्यंत स्ट्रिक्ट सांगितले की तुम्हाला कुणाचीही कुणाचाही फोन आला माझा जरी फोन आला तर ऐकू नका म्हणून सांगितले खाजगी सावकारी मध्ये काय लोक पिसतील काय लोकांत असूल त्या सगळ्यांच्या पर्यंत मुलींच्या संरक्षणासाठी जेवढे जेवढे कॉलेजेस आहेत त्या सगळ्यांच्यावरती नजर ठेवण्याची जबाबदारी आम्ही काल पी आय आय आम्ही एकत्रित बसलो होतो त्या सगळ्यांना सूचना दिली की अत्यंत कठोर कारवाई करून त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे शंभर टक्के करावं लागेल ना नाहीतर काय होईल जर कोण घाबरून करणार नसेल तर मी घाबरणार अशी नाही त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाच सांगितले मला वाटेल वाटतील मत मोजावं लागलं चालेल पण अंमली पदार्थ त्याचे व्यवसाय त्याचे तस्करी तस्करी करणारे लोक हे सगळे ह्या विठातून हद्दपार केले जातील